नमस्कार. आज तारीख आहे तीस ऑक्टोंबर, वार आहे गुरुवार, तीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. मित्र हो, मा- मागील जे व्हिडिओ टाकले होते ह्या प्रकरणात, सिद्धेश गावडे मारहाण प्रकरणासंदर्भात आपण जी काही शोध मोहीम चालू ठेवली आहे आपल्या पद्धतीने व्हिडिओच्या माध्यमातून, ती चोवीस ऑक्टोंबरला आपण व्हिडिओ केले होते. चोवीस ऑक्टोंबर म्हणजे पंचवीस ऑक्टोंबर या दरम्यान ते बनवले होते. तर बरोबर आज आहे तीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस आणि मधल्या ह्या सहा ते सात दिवसात मी थांबलो का होतो ते सांगतो. थोडं थांबलं की समोरच्याचं पण ऐकून घ्यायला एक संधी मिळते, समोरच्याला पण संधी दिली पाहिजे. त्या दरम्यान चोवीस तारीखच्या रात्रीच्या दरम्यान वरक यांचे साधारण बत्तीस ते छत्तीस मला मेसेज आले व्हॉट्सअपला. त्याच्यामुळे ते मेसेज वाचल्यानंतर म्हटलं ते म्हणतायत तशी अजून पुन्हा खातरजमा मी केली आणि त्याच्यानंतर मग म्हटलं आपल्या हातून चूक होता नाही म्हणून त्यांच्या म्हणण्याप्रमाणे पुन्हा अजून काही गोष्टी तपासून बघितल्या, तरीसुद्धा वरकजी माझं काही समाधान झालं नाही. मला थेट मुद्द्याकडे जाऊ देत. मित्र हो, ह्या गोष्टीला किती दिवस झाले ते तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहेत. चौदा तारीखला ही घटना घडली आहे आणि आज आहे चौदा ऑक्टोंबरला ही घटना घडली आहे. पंधरा ऑक्टोंबरला किशोर वरक यांचा पहिला व्हिडिओ व्हायरल झाला. तर मी काय करतोय की वरक यांचं असं म्हणणं आहे की मी एकच बाजू दाखवली, त्यांचे व्हिडिओ पण मी इथे दाखवण्याचा प्रयत्न करतो. प्रयत्न म्हणजे हा व्हिडिओ झाल्यानंतर त्यांनी आतापर्यंत जे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केले ते पण दाखवतो. त्याच्यानंतर असीमजी सरोदे आहेत, ज्येष्ठ वकील, ते काय म्हणतायत तो पण मी व्हिडिओ फ्लॅश करतो. तुर्तास हे सगळे व्हिडिओ फ्लॅश करायच्या अगोदर मी आज तीस ऑक्टोंबर रोजी जे आमचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक आहेत त्यांना जे काही पत्र दिलं त्या पत्राचं मी वाचन करतो आणि हे वाचन झाल्यानंतर हा हा व्हिडिओ झाल्यानंतर सिक्वेंटली वरक यांनी कसे व्हिडिओ टाकले ते सिक्वेंटली लावून असीम सरोदे काय बोलतायत त्यांचं म्हणणं झाल्यानंतर पुन्हा मग माझे व्हिडिओ चालू होतील. ओके, सुरुवात करतो. मित्रो, आज संध्याकाळच्या वेळेत हा मी पत्र दिलाय, चार पाणी आहे, थेट वाचून दाखवतो. काही माझे सवाल, काही सिंधुदुर्गवासियांचे सवाल. काही माझे सवाल, काही सिंधुदुर्गवासियांचे सवाल. का कशासाठी चालू आहे किरोश किशोर वरक यांचा बवाल? का कशासाठी चालू आहे किशोर वरक यांचा बवाल? विचारणापत्र, लेखी प्रश्न, भाग एक, कंसात मी त्याला शंका म्हटल्यात. तारीख आहे दिनांक तीस दहा दोन हजार पंचवीस. प्रति माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक, पोलीस अधीक्षक कार्यालय, कुडाळ, सिंधुदुर्ग.
विषय: सिंधुदुर्ग जिल्ह्यात सध्या जास्त लोकचर्चेत गाजत असलेले किशोर वरक, राहणार खानोली, तालुका वेंगुर्ला यांचे प्रकरण मागचे नेमके गूढ काय आहे? हे अजून किती दिवस गूढच राहणार? सह अनेक सवालांची या माझ्या उपस्थित प्रश्नपत्रिकेतील प्रश्नांची तातडीने लेखी उत्तरे मिळावीत आणि सिंधुदुर्ग पोलिसांची अस्मिता टिकावी याबद्दल. विषय मित्र हो असा मी म्हटलंय. माननीय महोदय, मी अर्जदार बाळा राणे, राहणार पानबाजार कुडाळ या लेखी अर्जाद्वारे उपस्थित प्रश्नपत्रिकेद्वारे खालील क्रमावर लेखी प्रश्न विचारत आहे व सोबत माझे शोधक नजरेतून जे काही सापडले आहे तेही या अर्जात सरते शेवटी मी नमूद करत आहे. व या संदर्भाने Bindas Bala या यूट्यूब चॅनलवर स अधिक सविस्तर निर्भीडपणे माझे विचार, कृती, शंका, तर्क, इच्छा व्यक्त करत आहे. ते आपले समस्त सिंधुदुर्ग पोलीस दलाकडून बेकायदेशीर वक्तव्य अथवा कृती कोणाची माझी असल्यास आपल्या निदर्शनास आल्यास मला आपण तात्काळ अटक करावी. मी कुडाळमध्येच आहे. मी अटकपूर्व जामीन मिळवण्यासाठी किशोर वरक यांच्यासारखा लपून राहणार नाही याची हमी या पत्राद्वारे मी देतो. माझे नव्हे तर या सिंधुदुर्गमधील सर्वसामान्य जनतेचे सवाल. मित्रो, नीट लक्ष देऊन ऐका, हे तुमचे सवाल आहेत, मी फक्त त्यांच्यापर्यंत पोहोचवलेत. माझे नव्हे तर या सिंधुदुर्गमधील सर्वसामान्य जनतेचे सवाल अनुक्रमे जे माझ्या कानावर आले आहेत ते इथे आपणासमोर मी नमूद करतो. नंबर एक, नेमका किशोर वरक दोषी आहे की सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस दोषी आहेत? नंबर दोन, जर किशोर वरक दोषी आहे तर चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला गुन्हा घडला, आज दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, साधारण आज सतरा दिवसात सिंधुदुर्ग पोलिसांनी अटक का केली नाही? तिसरा सवाल, सिंधुदुर्ग पोलीस पैसे घेऊन मॅनेज झाले आहेत का? म्हणून सिद्धेश गावडे मारहाण प्रकरणात अजून कोणालाच अटक झाली नाहीये, हे सत्य आहे का? नंबर चार, खरंच घावनळे येथील दिशा बागवे प्रकरणात कुडाळ पोलीस दोषी आहेत का? म्हणून ते किशोरला किशोर वरकला वाचविण्याचा प्रयत्न करत आहेत का? नंबर पाच, किशोर वरक थेट अनेक जाहीर सोशल मीडियावर व्हिडिओमधून अनेक पोलिसांची नावे घेऊन थेट वेगवेगळे आरोप करत आहेत, तरी सिंधुदुर्ग पोलीस निमूटपणे हे का बघत आहेत? नंबर सहा, साळिस्ते येथे सापडलेल्या श्री श्रीनिवास रेड्डी वय त्रेपन्न, राहणार बँगलोर, कर्नाटक यांच्या खून प्रकरणाचा तातडीने उलगडा होतो, मात्र सिद्धेश गावडे जीवे मारहाण प्रकरण बाबत दिरंगाई का? श्रीनिवास रेड्डी खून प्रकरण हाय प्रोफाईल प्रकरण असल्याने त्यात गती व सिद्धेश गावडे ज्याने मार खाल्ला, जो जीवानिशी त्याचा बळी जाणार होता, त्या प्रकरणात संथ गती असे का? का तर सिद्धेश गावडे आर्थिकदृष्ट्या गरीब आहे म्हणून का?
असे अनेक प्रश्नांची दबक्या आवाजात चर्चा चालू आहे. मित्र हो, आणि हे पोलिसांना आधी सांगतोय, हे माझे प्रश्न नाही आहेत, ह्या माझ्या शंका नाही आहेत, ह्या लोकांच्या मी टिपल्या आहेत, ऐकल्या आहेत कानाने, तो तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. असे अनेक प्रश्नांची दबक्या आवाजात चर्चा चालू आहे. त्यामुळे एक ते सहा या प्रश्नांच्या उत्तरांचे लेखी खुलासे सिंधुदुर्ग पोलिसांनी करावेत. आपल्या सिंधुदुर्ग पोलिसांची राज्यभर व देशभर व जगभर होणारी बदनामी थांबवावी. आता जगभर देशभर म्हणण्याचं कारण काय? Social media. इथले सिंधुदुर्गातले अमेरिकेत बऱ्याच शहरामध्ये पण आहेत, तिथून पण बघितलं जात आहे. आणि आमचं सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा नकाशावर आहे आपल्या देशाच्या पर्यटन जिल्हा म्हणून. पर्यटकांचं इथे एवढा आहे, अट्रॅक्शनचा पॉईंट आहे, हे नको ते अट्रॅक्शन नको ना. पुढचा मुद्दा, किशोर वरक या विषयावर माझे सखोल शोधक नजरेतून, हा इथे मी माझं पर्सनल मत जे आहे ते मांडतोय. किशोर वरक या विषयावर माझे सखोल शोधक नजरेतून सूत्रांच्या आधारे प्राप्त माहितीद्वारे निर्भीडपणे विचार, शंका, तर्क, इच्छा अनुक्रमे. नंबर एक, मला दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला सुरेश झोरे याचा फोन येतो. त्याच्याशी मी बोलतो सहा मिनिट एक्केचाळीस सेकंद. या सुरेश झोरे व माझ्यात फोनवर बोलणं होतं. यात किशोर वरक निर्दोष आहे असं वारंवार सुरेश झोरे उल्लेख करतो व पोलिसांनी एफ आय आर जो नोंदवून घेतला आहे त्याची माहिती काढा व मला कळवा असे तो म्हणतो. मी एकंदर त्याचा सूर पाहता मी यात मदत करू शकत नाही असे स्पष्ट शब्दात सुनावतो, तेव्हा तो फोन ठेवतो. नंबर दोन, पण चाललेल्या या प्रकाराबद्दल स्वतः किशोर वरक माझ्याशी थेट का बोलत नाहीत हा मला संशय येतो. किशोर वरकची बाजू सुरेश झोंडे सुरेश झोरे सॉरी सुरेश झोरे मांडतो हे मला काही पटले नाही. तरी सुद्धा सुरेश झोरेच्या बोलण्यावर दहा टक्के विश्वास ठेवून मी सिद्धेश गावडे कुटुंबियांशी अचानक रात्री त्यांना कोणत्याही प्रकारची कल्पना न देता भेट घेतली व सुमारे साडेतीन तास साडेतीन तास त्यांना मी उलटसुलट प्रश्न केले, परंतु सिद्धेश गावडेवर संशय घेण्यासारखे मला काही वाटले नाही व त्या रात्र रात्री बाराच्या सुमारास मी माझ्या राहत्या घरी कुडाळ येथे परतलो व गावडे कुटुंबांना मी उद्या तुमची मुलाखत घ्यायला येणार असे सांगितले. त्यांनी स्पष्ट होकार दिल्याने मी त्यांच्या घरी दुसऱ्या दिवशी मुलाखत घ्यायला गेलो व सिद्धेश गावडेशी थेट संवाद साधला व तो आप लोकांपर्यंत पोहोचविला. कारण किशोर वरक फक्त आपली बाजू व्हिडिओच्या माध्यमातून समाज माध्यमावर उघडपणे मांडत होता, म्हणून सिद्धेश गावडेची बाजू त्याचे म्हणणे मी सर्वांसमोर जाहीर आणले. नंबर तीन, जेव्हा गावडे कुटुंबियांचा माझ्यावर पूर्ण विश्वास बसला की मी काही चुकीचं या बाबतीत करणार नाही, तेव्हा बरीच धक्कादायक माहिती किशोर वरक व सिद्धेश झोरे याबद्दल मला मिळाली. त्यात किशोर वरकचे व सिद्धेश गावडे याचे व्हॉट्सअप चॅटचे स्क्रीनशॉट, त्याच्या प्रिंट कॉपी मला प्राप्त झाल्या. तेव्हा सर्व चॅट पाहून मला खूपच आश्चर्य वाटले की किशोर वरक हा इसम इतका किशोर वरक हा इसम किती खोटारडा आहे याची शंभर टक्के खात्री झाली. कोणाला? मला झाली. व त्या आधारे मी माहितीपूर्ण व्हिडिओ त्याच रात्री सोशल मीडियावर जारी जारी केला व किशोर वरकची पोलखेल पोलखोल केली. नंबर चार, दरम्यान हे व्हिडिओ ज्या रात्री मी माझ्या Bindas Bala या यूट्यूब चॅनलला अपलोड केले त्याच रात्री व्हिडिओ पब्लिक झाल्यावर किशोर वरक यांचे माझ्या व्हॉट्सअप नंबरवर धडाधड मेसेज येणे चालू झाले. त्या सर्व मेसेजची स्क्रीनशॉट प्रिंट यासोबत आपल्याला जोडत आहे. एस पींना मी दिलेत ते. आपण जाणीवपूर्वक त्याचे वाचन करावे व या प्रकरणाचे गांभीर्य समजून घेऊन किशोर वरक या व्यक्तिमत्वाची सखोल चौकशी तातडीने करावी. मी माझ्या पद्धतीने करतो, पोलिसांनी आपल्या पद्धतीने करावी. नंबर पाच, माझी एकशे एक टक्के खात्री झाली आहे की माझी एकशे एक टक्के खात्री झाली आहे की किशोर वरक ॲडव्होकेट या शब्दाचा गैरवापर करत असून तो ॲडव्होकेट या शब्दाचे शस्त्र बनवून अनेकांना ब्लॅकमेल करत आहे व यात काही पोलिसांना ब्लॅकमेल करण्याचा त्याचा डाव आहे असं तुर्तास मला निदर्शनास येत आहे आणि वाटते. नंबर सहा, किशोर वरक हा माझ्या नजरेत एक उत्कृष्ट उत्कृष्ट समाजसेवक मला वाटत होता, परंतु मी खोल जातोय या प्रकरणात, जसा जसा खोल जातोय या प्रकरणात तेवढा तेवढा किशोर वरक याच्या लीलया लोकांच्या तोंडातून उघड होत आहेत. नंबर सात, किशोर वरक व सुरेश झोरे हे दोघे मिळून सिंधुदुर्ग जिल्ह्यात अलिखित ब्लॅकमेलिंग एजन्सी चालवित आहेत असे माझे सपुरावा एकशे एक टक्के मत आहे. पुन्हा वाचून दाखवतो. नंबर सात नंबरचा मुद्दा आहे, मी म्हटलंय, उपस्थित केलाय आणि जाहीर केलाय, किशोर वरक व सुरेश झोरे हे दोघे मिळून सिंधुदुर्ग जिल्ह्यात अलिखित ब्लॅकमेलिंग एजन्सी, म्हणजे रेकॉर्डर नाही ही एजन्सी, पण रे ब्लॅकमेलिंग एजन्सी जोरदार चालू आहे, एजन्सी चालवत होते असे माझा सपुरावा एकशे एक टक्के मत आहे. पण हे पुरावे कोर्टात चालणार नाहीत. पण यापूर्वीच्या व्हिडिओत सुद्धा मी म्हटलं, माणुसकीच्या न्यायालयात, रस्त्यावरच्या न्यायालयात, रस्त्यावर जो आपण न्याय करणार आहोत त्याच्यात हे पुरावे चालतील. नंबर आठ, ब्लॅकमेलिंगच्या माध्यमातून अनेकांकडून खंडणी मागितल्याचे प्रकार माझ्या कानी आले आहेत. कोणी खंडणी मागितली? किशोर वरक मागतो, पण मागणारा किशोर वरक नसतो, व्हाया सुरेश झोरे मागितलं जातं खंडणी. हाती थेट लेखी पुरावे आल्यानंतर काही गोष्टीला अजून पुरावे गोळा करतोय, ज्या दिवशी येतील त्या दिवशी मी थेट व्हिडिओमध्ये त्याची वाच्यता करणारच आहे. अशी विकृत प्रवृत्ती सिंधुदुर्ग जिल्ह्यातून हद्दपार झालीच पाहिजे, यासाठी प्रसंगी मी रस्त्यावरही उतरेन. मी लोकांना सांगत नाही रस्त्यावर उतरायला, उगाच गुन्हे दाखल झाले कशाला आयुष्याची वाट लावून घ्या. माझी वाट लागलेली आहे ती माझी वाट लागली आहे म्हणून मी माझी जाताना दुसऱ्याला तरी वाट देऊन जातो. मी रस्त्यावर उतरेन. काय ब्लॅकमेलिंगच्या माध्यमातून अनेकांकडून खंडणी मागल्याचे प्रकार माझ्या कानी आले आहेत. हाती थेट लेखी पुरावे आल्यानंतर यावर मी थेट व्हिडिओमधून वाच्यता करणारच आहे. अशी प्रवृत्ती, विकृत प्रवृत्ती मी म्हटली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातून हद्दपार झालीच पाहिजे, यासाठी प्रसंगी मी रस्त्यावरही उतरेन. नंबर नऊ, किशोर वरक याने त्याच्यावरचे सर्व आरोपातून निर्दोष मुक्त तर होत नाही तोपर्यंत ॲडव्होकेट या शब्दाची खिल्ली उडवू नये. आज पुन्हा इथे मी अधोरेखित करतो. व्हिडिओमध्ये म्हटलेलं आज हे अर्जातही म्हटलंय. नंबर दहा, अजून बरंच काही सांगायचे आहे पण ते लिहित नाही. कशामध्ये ह्या अर्जात शंभर पाने लागतील ते लिहायला, ते सर्व मी Bindas Bala या माझ्या यूट्यूब चॅनलवर सपुरावा लोड करेन. म्हणजे ह्या चॅनलवर मी हे करेन, कारण एवढं लिहायला पैसे घालवायचे तरी किती टायपिंगला. पत्राचे सरते शेवटी एकच एकच आपल्याला हात जोडून सांगतो, पाणी डोक्यावरून जात आहे आता. मीडियासमोर जाहीरपणे बोला. पोलिसांना विनंती करतोय, मीडियासमोर जाहीरपणे बोला. नेमकं सत्य काय आहे ते अनेक जण किशोर वरकच्या ब्लॅकमेलिंगचे शिकार झालेत. तुम्ही कोणत्याही कारणाने किशोर वरक याच्याकडून ब्लॅकमेलिंगचे शिकार होऊ नका असं मी पोलिसांना कळकळीची विनंती करतोय. अनेक जण झालेत ब्लॅकमेलिंगचे शिकार किशोर वरकचे. सिंधुदुर्ग पोलिसांना तुम्ही ह्याचे शिकार होऊ नका. बिंदास सांगा, मी आहे तुमच्या बरोबर. सिंधुदुर्गातले सजग नागरिक तुमच्यावर येतील. निर्भीडपणे काय ते करा. सिंधुदुर्गवासी आणि सिंधुदुर्ग पोलिसांसोबत आहेत. आता मात्र लेट करू नका. ऑलरेडी लेट झालाय. चौदा तारीखची घटना आहे. आज किती आहे? तीस ऑक्टोबर. आता मात्र लेट करू नका. जे काही करणार ते ग्रेट करा असं मी पोलिसांना म्हटलंय. किशोर वरक व सुरेश झोरे हे दोघे ब्लॅकमेलर, कंसात खंडणीखोर मी म्हटले, यांना सिंधुदुर्ग जिल्ह्यातून हद्दपार करा, हद्दपार करा, हद्दपार करा. याची प्रत गल्लीपासून दिल्ली स्तरावर सर्व ज्या व्यक्ती आहेत त्यांना तुम्ही पाठवायची आहे. प्रत पाठवण्यापेक्षा हा व्हिडिओ पाठवा. शासकीय खाती मंत्रालयीन पातळीवर हा व्हिडिओ पाठवा. कोणाला गरज असेल तर त्यांना मी मेलवर काय पाठवायचे ते पाठवतो. हे पेपर आपल्याला पाठवायचे आहेत. नंबर दोन, सर्व प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रति प्रसिद्धीसाठी जाहीर. ह्याच्या हा माझा व्हिडिओ कोणीही मीडिया वापरू शकतो. सोबत किशोर वरक याचे चॅट, स्क्रीनशॉट, छायांकित प्रती एकूण एक ते बारा जोडले आहेत. ते इथे वाच्यता करत नाही त्याची. तर आज तीस तारीख, पुन्हा तीन दिवस आपण थांबायचं आहे. पण म्हणजे मी तीन दिवस थांबतोय, अजून पोलिसांकडून काय अपडेट येते ते आपल्याला मिळेल. तर इथे थांबता थांबता मी एकच सांगतोय, हा व्हिडिओ झाल्यानंतर वरक यांचे पण जरा आता व्हिडिओ दाखवतो, त्यांचंही काय म्हणणं आहे ते सगळ्यांनी बघून घ्या. असं व्हायला नको की फक्त किशोर आपले सिद्धेश गावडेचेच व्हिडिओ दाखवले, ते सगळे बघा आणि त्याच्यानंतर पुन्हा मग मी बोलायला चालू करेन. ओके, धन्यवाद. आणि पुन्हा एकदा सांगतो, ह्या व्हिडिओत सुद्धा माझं काही चुकलं असेल तर सत्त्याण्णव चौसष्ट तेवीस त्रेसष्ट अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव चौसष्ट तेवीस त्रेसष्ट अठ्ठेचाळीस या माझ्या व्हॉट्सअप नंबरला मला पर्सनल मेसेज करा, या व्हिडिओमध्ये माझं काही चुकलं असेल तर. धन्यवाद.